हॅलो शेतकरी मित्रांनो, पहा आज माझ्या शेताकडे आला आहे बघा. हे माझा सोलार प्लॅन्ट, म्हणजे सोलारची मोटर चालते. आणि काल दोन दिवस झालं खूप पाणी पडते बघा, भयानक पाणी पडते नांदेड जिल्ह्यामध्ये. तर नांदेड जिल्हा अख्ख्या मराठवाड्यामध्येच पाणी पडत आहे. आता विहीर बघा, साठ फूट विहीर आहे, विहीर पूर्ण भरलेली आहे बघा. एक सोलारची मोटर आणि एक लाईटवरची मोटर, दोन्ही कनेक्शन केलेलं आहे. एक भिडून लिंबून झाड आहे बघा. या दोन म्हशी ही काल आणली बघा सत्तर हजाराला. ही पहिल्या घरच्या म्हशीची आहे, वगार आहे बघा, आता ही गाभण आहे. आणि तिकडं तीन म्हशी. म्हणजे टोटल पाच म्हशी आहेत बघा शेतामध्ये. हे ऊस बघा, कालच्या वाऱ्याने काय नुकसान झाले बघा, पूर्ण ऊस आडवा पडला. चार एकरचा प्लांट होत आहे आणि खालती दोन एकर सिद्धगिरी ऊसाची जात आहे बघा. हे पत्र माझ्या आखाडा खूप असा छान प्रकारे आहे बघा शेती माझी. गोदावरीहून पाईपलाईन आहे, विहीर पण आहे, बोर पण आहे. हे महादेवाचं मंदिर.